मराठीवर जून महिन्यात गाजलेल्या देवमाणूस मालिकेचा तिसरा भाग सुरू करण्यात आला आहे. या मालिकेत अभिनेता किरण गायकवाड प्रमुख भूमिका साकारत आहे. सध्या मालिकेत प्रेक्षकांना गोपाळ आणि लालीची संगीत घाई पाहायला मिळत आहे. थाटामाटात मेहंदी सोहळा पार पडल्यावर देवमाणूस मालिकेत गोपाळ आणि लालीचा हळदी समारंभ पाहायला मिळणार आहे. हळदी समारंभात देवमाणूसच्या संपूर्ण टीमने ट्रेंडिंग गाण्यावर ठेका घेतल्याचं पाहायला मिळत आहे. सध्या सोशल मीडियावर खंडेरायाच्या लग्नाला बानू नवरी नटली, नवरी नटली काळूबाई सुपारी फुटली हे गाणं तुफान व्हायरल झालं होतं. तर आता देवमाणूस मालिकेच्या टीमने सुद्धा हा ट्रेंड फॉलो केला आहे. गोपाळ आणि लालीसह देवमाणूस मालिकेतील सगळेच कलाकार या ट्रेंडिंग गाण्यावर थिरकले आहेत. किरण गायकवाडने हा व्हिडिओ इंस्टाग्रामवर शेअर केला आहे. यावर बानू नवरी नटली असं कॅप्शन दिलं आहे. नेटकऱ्यांनी सुद्धा या व्हिडिओवर कौतुकाचा वर्षाव केला आहे. तर गोपाळ आणि लालीच्या लग्नासाठी तुम्ही किती उत्सुक आहात हे नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.